विद्यार्थी मित्रांनो, अक्षर समूहाची किंवा अक्षरांची मालिका या प्रकारातील आपला पुढचा प्रश्न आहे. प्रश्न थोडासा वेगळ्या पद्धतीचा आहे आतापर्यंत पहिल्या प्रश्नापेक्षा. प्रश्नचिन्ह सुरुवातीला दिलेलं आहे, त्याच्यानंतर पुढे पी एस व्ही हा अक्षर समूह आहे, पुन्हा ई एच के हा अक्षर समूह आहे, टी डब्ल्यू झेड हा अक्षर समूह आहे, I L O अक्षर समूह आहे. आणि मग प्रश्नचिन्हाच्या जागी यातली निश्चित क्रमबद्धता शोधून B E H, I M P, A D G किंवा झेड सी एफ या अक्षरसमूहापैकी योग्य अक्षरसमूह आपल्याला निवडायचा आहे. या प्रश्नामधील अक्षरसमूहाचं निरीक्षण केल्यावर आपलं असं लक्षात येतंय, प्रत्येक ठिकाणचं पहिलं अक्षर जर बघितलं पी, त्याच्यानंतर यू हा माघारी गेलाय, पुन्हा टी पुढे आलाय, पुन्हा आय मागे गेलेला आहे. म्हणजे ज्यावेळेस एक अक्षर पुढच्या क्रमांकाचं, एक अक्षर मागच्या क्रमांकाचं असतं, त्यावेळेस दिलेल्या अक्षरमालिका असू द्या, दिलेली संख्या मालिका असू द्या, त्याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या मालिका असतात. इथं मालिका कशी क्रिएट होते बघा.